नमस्कार, मी बनवली आहे भरल्या वांग्याची भाजी, एकदम साधी आणि सोपी. त्याच्यासाठी मी वांगी घेतली आहे, टोमॅटो, 2 कांदे, शेंगदाणे, कोथिंबीर. कढई ठेवली आहे गॅसवर, कढई तापायला ठेवली, त्याच्यामध्ये शेंगदाणे चांगले भाजून घेणार आहे. वांगे चिरून घेतली असे भरली वांग्यासारखी, कांदा टोमॅटो बारीक चिरून ठेवला आहे. आता शेंगदाणे भाजले का बघू. एक प्लेट घेतली, त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो कोथिंबीर एकत्र टाकून घेतला. शेंगदाणे आपले भाजून झाले, ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून कूट करून घेणार आहे. कढईमध्ये तेल टाकलं तापायला, त्याच्यामध्ये वांगे तेलावर थोड्या वेळ परतून घेणार आहे, कारण वांगे परतून घेतल्यावर वांगे चव खूप छान लागते. वांगे परतेपर्यंत शेंगदाण्याचं कूट करून घेणार आहे. वांगे पण मध्ये मध्ये बघतीये. आता त्याला एक वाफ द्यायची आहे वांग्यांना. कूट वाटून करून झाला आहे. आता तो ह्या मिक्सर कांदा टोमॅटोमध्ये घालून त्याच्यामध्ये हळद, 1.5 चमचा तिखट, 1-1.5 चमचा धने पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घातला, चवीपुरतं मीठ आणि 1 पळी तेल घातलं. हे मिश्रण हाताने मिक्स करून घेतलं. हे बघा, आता आपली वांगी झाली आहे, बघूया. वांगी चांगली झाली. आता ती एका प्लेटमध्ये काढून घेऊ. थोडीशी गार झाली की त्याच्यामध्ये मसाला भरून घेणार आहे. हे बघा, आता त्या वांग्यांमध्ये मसाला भरून झाला की कढईमध्ये तेल टाकणार आहे, पाणी ठेवणार आहे भाजीमध्ये थोडंसं टाकायला, गरम करून घेणार आहे. वांग्यांमध्ये मसाला भरून झाला आहे. हे बघा, एवढा मसाला उरला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं जिरं फोडणीला. आता एक एक वांगी अशी टाकणार आहे कढईमध्ये. वांगी थोडा वेळ तेलावर परतून घेणार आहे. आता उरलेला मसालासुद्धा त्याच्यावर वांग्यांवर टाकून घेते. मसाला टाकून झाल्यावर ते चांगलं परतून घेणार आहे आणि ती प्लेट धुवून त्याचं थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकून परत त्याला परतणार आहे. थोडा वेळ परतून झालं की याला एक वाफ देणार आहे. एक वाफ देऊन झाली आहे बघा. हे बघा, आता याला थोडंसं अजून परतून याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी, आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी तेवढं पाणी ओतून घेणार आहे. ते असेच जरी ठेवले तरी खूप छान लागतात, पण मला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे म्हणून मी पाणी टाकलं. तुम्ही तसेही ठेवू शकता. हे बघा, झाली आपली वांग्याची भाजी तयार. एकदम झटपट अशी होणारी आहे घाईची, जास्त वाटण घाटण करायची गरज नाही.